यानंतर मी आमंत्रित करतो संसद रत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांना. आपण टाळ्यांच्या
दिसतंय सगळीकडे व्यवस्थित. आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आजच्या या शिवस्वराज्य यात्रेच्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक नामदार जयंतरावजी पाटील साहेब, जळगाव जिल्ह्याचे जुनं जाणतं नेतृत्व आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय एकनाथरावजी खडसे साहेब, माजी मंत्री गुलाबरावजी देवकर, ज्येष्ठ नेते रवींद्र भैया पाटील, युवकांचे अध्यक्ष महबूबभाई शेख, विद्यार्थीचे अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, रामदासजी पाटील, प्रमोदजी पाटील, विलासभाऊ दरेकर, जफरभाई शेख, UD Patil, Aba Patil, Tilottamatai Patil, doctor Sudhir Patil, Ejazbhai Malik, Bharatji Patil, Ishwar Mama Rahane, Vinodbhau Jaral आणि विनोदभाऊ जराळांचं घेतलं ना. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 5 वर्षांपूर्वी, म्हणजे ज्यांनी भाषणात मला आवर्जून सांगितलं ते 5 वर्षांपूर्वी केवळ 1800 मतांचा फरक पडण्यासाठी कर्मधर्म संयोगानं ज्याला मी कारणीभूत होतो ते आता किमान 18,000 निवडून द्या हे सांगण्यासाठी, ज्यांच्या सांगण्यासाठी आलोय त्या महिलांच्या प्रदेशच्या अध्यक्ष रोहिणीताई खडसे, सर्व पत्रकार बांधव, आपण सगळेजण. खरं तर फार वेगळं बोलणार नाही, कारण या जागेचं महात्म्य मला माहिती आहे. या जागेवर जेव्हा सभा होते आणि ही इतकी विराट सभा होते तेव्हा ताई काळजी करू नका, ही केवळ शिवस्वराज्य यात्रेची सभा राहिली नाही, ही तुमच्या विजयाची नांदी देणारी सभा आहे.
कारण 2019ला जे आलो होतो, मी पक्षाचा आदेश पाळणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी, आमचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेबांनी आपल्याला इथं जाऊन सभा घ्यायची आहे हे सांगितलं होतं आणि त्या पद्धतीनं 2019ला आलो होतो. पण कधी कधी आपण एखादी गोष्ट करतो आणि ती गोष्ट केल्यानंतर त्यातून नक्की काय निष्पन्न होणार आहे याची अजिबात आपल्याला त्यावेळी कल्पना नसते. समोर नाव दिसतंय आणि समोर नाव दिसत असताना खरोखर मला गंमत ही वाटते की 2019ला जी सभा व्हावी म्हणून जे कोणी धडपडत होते, त्यानंतर ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादानं आपल्या अंगावर गुलाल पडला, अरे किमान ज्याच्या मुळं अंगावर गुलाल पडला त्याच्याविषयी कृतज्ञता तरी बाळगावी ही सुद्धा भावना जर आपल्यात नसेल तर अंगावर पडलेला गुलाल हा क्षणभंगूर ठरल्याशिवाय राहणार नाही. आणि विशेषतः आज मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये शिवस्वराज्य यात्रा येत असताना मनापासून कौतुक करेल, आमच्या भगिनीचं कौतुक करेल. कशासाठी कौतुक करेल? कारण विचार करा की इतर सगळे महाराष्ट्रातले मतदारसंघ हे तो तो त्या त्या मतदारसंघाचा केवळ आमदार निवडून देत असताना, म्हणजे घार हिंडते आकाशी चित्त तिचे पिलापाशी असं करत असताना महिला प्रदेशाध्यक्ष पदाचा संपूर्ण पसारा सगळा डोलारा तोलून धरत असताना आपल्या मतदारसंघाकडे सुद्धा तितकंच बारकाईनं लक्ष देणं असं नेतृत्व तुम्ही निवडून देणार आहात. आणि मी कायम सांगतो, मी कायम सांगत असतो की लहान लेकराला जर आईबापानं खांद्यावर उचलून घेतलं तर लेकरू जगाला मोठं दिसतंय. जर लेकराला आईबापानं खांद्यावर उचलून घेतलं तर लेकरू जगाला दिसतं. आणि नेतृत्वाला जेव्हा मतदार खांद्यावर उचलून घेतात तेव्हा त्याच्या कक्षा रुंदावतात. तशी संधी हे रोहिणीताईंच्या निमित्तानं तुमच्या प्रत्येकाला मिळाली. मगाशी मेहबूबभाईंनी सांगितलं, या पद्धतीनं जर महिलांचा अवमान होत असेल, या पद्धतीनं जर माता भगिनींच्या विषयी वावगं बोललं जात असेल, वावगं सोशल मीडियावर लिहिलं जात असेल, तर त्यांना एकच सांगायचं, बहीण भावाला राखी बांधते ना, ती राखी त्याच्या मनगटाच्या ताकदीवर विश्वास ठेवून बांधलेली असते. आणि पुरुषाकडे स्त्री जेव्हा मर्दुमकी म्हणून पाहते ना, तेव्हा त्याच्या उदार मनाचा विचार हा कायम होत असतो. जर इतक्या संकुचितपणे जर तुम्ही करत असाल तर नक्कीच विचार करावा लागेल.
मग जेव्हा स्त्रीनं उंबरठ्याच्या बाहेर पडून शिक्षणाच्या क्षेत्रात यावं, तिनं शिकावं म्हणून माझ्या सावित्रीमाईंनी जेव्हा शाळा उघडली होती तेव्हा ती शाळा उघडल्यानंतर त्यांच्या पाठीशी ठामपणे ज्योतिराव उभे होते. पण मग त्या सावित्री माईवर शेण गोळ्यांचा वर्षाव करणाऱ्यांमध्ये आणि तुमच्या मानसिकतेमध्ये काय फरक राहिला हा प्रश्न. या पद्धतीनं जर कोणी चारित्र्यावर शिंतोडे उडवत असेल, जर कोणी माता भगिनींविषयी वावगं बोलत वागत असेल तर त्यांना विचारल्याशिवाय राहत नाही. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे खरं तर ताई, एक चांगलं आहे, नेमकं बोलायचं कोणत्या पक्षाच्या विरोधात, नेमकं बोलायचं कोणत्या पक्षाच्या विरोधात असं पत्रकारांनी मला विचारलं की दादा जाताय खरं मुक्ताईनगरमध्ये, नेमकं काय म्हणजे गेल्या वेळी राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर, त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडं, त्यानंतर 50 खोके एकदम ओके, आणि आता 50 खोके एकदम ओके झाल्यानंतर अनेकांना असं वाटतं की आता लाडकी बहीण योजनेमधून हे सगळं गद्दारी, हा सगळा भ्रष्टाचार, हे सगळं विसरलं जाणार आहे. अशा गैरसमजात जर कोणी असेल तर फार सोप्या चार ओळी लक्षात ठेवा. चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? चुनकर आने के बाद गद्दारी के लिए तुम्हें 50 खोके और कहती हो लाडली बहना सिर्फ 1500 में ओके. त्यामुळे हा 50 खोके आणि हा जो भ्रष्टाचार आहे, ही गद्दारी आहे. महाराष्ट्राला सगळ्या गोष्टी मान्य असतात, महाराष्ट्राला गद्दारी कधी चालत नाही, महाराष्ट्राला पाठीत खंजीर खुपसलेला कधी चालत नाही. आणि या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणाला ज्यांनी काळीमा फासलाय, महाराष्ट्राच्या राजकारणाला ज्यांनी बट्टा लावलाय, आणि सातत्यानं काय होतं, इथं एवढ्या मोठ्या संख्येनं तरुणाई दिसते, सातत्यानं महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी केली जाते, हे दुर्दैव आहे. एक उपमुख्यमंत्री म्हणतात महाराजांनी सुरत लुटलीच नव्हती. का म्हणत असावेत कदाचित उपमुख्यमंत्री असं की जर महाराजांनी सुरत लुटली असं उपमुख्यमंत्री म्हणाले तर दिल्लीत बसलेले त्यांचे गुजराती बॉस कदाचित डोळे वटारतील, म्हणून उपमुख्यमंत्र्यांना भीती वाटते की काय, हा प्रश्न सुटतो.
आणि मग दुसरा प्रश्न उमटतो की माझ्या तरुणांना रोजगार मिळावा म्हणून सेमी कंडक्टरच्या संदर्भात 4 प्रोजेक्ट आलेत. 4 प्रोजेक्टची एकूण व्हॅल्यू किती? 1,26,000 कोटी. किती? 1,26,000 कोटी. यातले 3 प्रोजेक्ट चाललेत गुजरातला आणि 1 प्रोजेक्ट चाललाय आसामला. माझ्या भावांनो, जाणीवपूर्वक विचार करण्याची गोष्ट आहे. ही फक्त टीका करण्याची गोष्ट नाही, ही फक्त सभेत बोलण्याची गोष्ट नाही. पण 4 पैकी 3 प्रोजेक्ट गुजरातला जात असतील, 1 प्रोजेक्ट आसामला जात असतील, तर महाशक्ती म्हणून जे गुजराती बॉसच्या पायावर, दिल्लीश्वरांच्या पायावर लोटांगण घालतायत, त्यांनी महाराष्ट्रातल्या युवकांच्या भवितव्याचा कधीतरी विचार करावा. हाच महत्वाचा प्रश्न आहे. जो युवकांचा प्रश्न आहे, म्हणजे हे सेमी कंडक्टरचे प्रोजेक्ट सांगितले. याआधी मेहबूब भाई म्हणाले, वेदांता फॉक्सकॉन असेल, बल्क ड्रग पार्क असेल, टाटा एअरबस असेल, हे सगळे जे प्रोजेक्ट गेलेत भावांनो, 4 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रातून गेली. 4 लाख कोटी. आणि 4 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीमुळं लाखो मराठी तरुणांचे रोजगार, हे तुमच्या हातातोंडाशी आलेले रोजगार हे या केंद्र सरकारनं हिरावून घेतले. आणि दुर्दैवानं महाराष्ट्राचं सरकार, महायुतीचं सरकार इतकं लाचार झालंय की या लाचार सरकारला गुजरातच्या या बॉसेसकडं, दिल्लीश्वराकडं डोळे उघडून, डोळे उचलून बघण्याची सुद्धा हिंमत राहिली नाही. हे दुर्दैव आहे. म्हणजे विचार करा, परवा एक विधान येतं. विधान काय येतं तर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही लोकमान्य टिळकांनी शोधली. सरकारकडून कोणताही अभिप्राय येत नाही, सरकारकडून कोणताही निषेध केला जात नाही. जेव्हा महात्मा ज्योतिराव फुलेंनी ही छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावरची समाधी शोधली, तिथं समाधीला फुलं वाहिली आणि 1818 पासून जी अज्ञातवासात होती ती माझ्या राजांची समाधी जगाच्या समोर आणण्याचं काम कोणी केलं असेल तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं. पण जेव्हा हे विधान असं केलं जातं, जेव्हा इतिहास बदलण्याचं विधान होतं, तेव्हा महायुती सरकार मात्र मूग गिळून गप्प बसतं. हे मूग गिळून गप्प का बसतं? तर लाचारीनं जेव्हा नजर फक्त पावलांकडे राहते ना, तेव्हा स्वाभिमानानं मान उंच करण्याची हिंमत राहत नाही. ही सरकारची परिस्थिती आहे. मालवणात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो आणि सरकार शांतपणे सांगतं की आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, आम्ही महाराजांची माफी मागतो. अरे पण पहिला प्रश्नाचं तर उत्तर द्या की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत एवढा मोठा हलगर्जीपणा, एवढं मोठं पाप तुम्ही करता आणि तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख समजता. तुम्ही सगळ्या शिवभक्तांच्या भावना या पायदळी तुडवता की जेमतेम 6 फुटाच्या पुतळ्याची जेव्हा तुम्ही परवानगी घेता तेव्हा त्यापेक्षा मोठा पुतळा तुम्ही उभारता. नौदलाकडून पुतळा उभारला असं एक मंत्री सांगतात, दुसरे उपमुख्यमंत्री सांगतात की तिकडे वारा जास्त वाहत होता, तिसरा मंत्री सांगतो की हा पुतळा कदाचित दुसऱ्याच कोणीतरी पाडला असेल. पण त्यामध्ये आलेली 3 टेंडर नाकारून ठराविक व्यक्तीलाच ते टेंडर देत असताना त्यात भ्रष्टाचार होतो, याची लाज वाटत नाही सरकारला. म्हणजे ज्या महाराजांच्या नावानं राज्य चालवायचं त्या महाराजांचा पुतळा उभा करण्यात जर तुम्ही भ्रष्टाचार करत असाल तर त्याच महाराजांच्या स्वराज्यातली एक फार महत्वाची शिक्षा या महायुतीच्या सरकारसाठी राखून ठेवा, ती म्हणजे कडेलोट. आता विधानसभा निवडणुकीमध्ये या महायुती सरकारचा कडेलोट केल्याशिवाय गप्प बसू नका, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक तत्वाच्या विरोधात सरकार चाललं. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं रयतेच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका, इथं मात्र आमच्या शेतकऱ्याच्या सोयाबीनची वाट लागली, कपाशीची वाट लागली, दुधाच्या दराची वाट लागली. सरकारला काहीच वाटत नाही. सरकार काय सांगतंय? कृषी सन्मान निधी देतो. आमचा शेतकरी सांगतो अरे खत घातलं लाखभर रुपयाचं तर 5% 5,000च्या जीएसटी भरतो. शेतीच्या अवजारावर 12% जीएसटी भरतो, लाखभराची अवजार घेतली तर 12,000 देतो. आणि पेस्टिसाइडवर फवारणीच्या औषधावर 18% जीएसटी भरतो, लाखभराच्या औषधाची फवारणी केली तर 18,000 आमच्या खिशातून तुम्ही काढताय. 18 आणि 12 30 आणि 5 35, 35 खिशातून काढलेत आणि सांगतात काय तर 1500 घ्या. तर माझ्या माता भगिनींना एवढीच सांगण्या, लाडकी बहीण योजनेला विरोध नाही, असण्याचं काही कारण नाही. पायात स्लीपर घालतो त्या स्लीपरवर बी जीएसटी आहे, पोराला बिस्किट खाऊ घालतो त्या बिस्किटवर बी जीएसटी आहे, बारक्या बाळाला टीका देतो त्या टीक्यावर बी जीएसटी आहे, आणि मरताना तिरडीवर कापड अंथरतो त्या कापडावर बी जीएसटी आहे. आपल्याच खिशातलं काढून आपल्यालाच द्यायलेत. त्यामुळे आता या सरकार जेव्हा सांगतात की लाडकी बहीण योजना घ्या तेव्हा एकच लक्षात ठेवा, ही लाडकी बहीण लाडका भाऊ योजना एकच, लाडकी खुर्ची एवढी एकच योजना या सरकारची चालू आहे. आणि तुम्हाला तर घाबरायची गरजच नाही. म्हणजे जिथं तुमच्याकडे प्रॉब्लेमच आहे की आमदार नक्की कोणत्या पक्षाचा, वर केंद्रात प्रॉब्लेम, राज्यात प्रश्न आहे योजना नेमकी कोणाची. म्हणजे गुलाबी जॅकेटवाले म्हणतात लाडकी बहीण, हा हा ते काय म्हणतात? ते म्हणतात माझी लाडकी बहीण. मुख्यमंत्री म्हणतात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. पलीकडे आमच्या नागपूरचे अर्धे उपमुख्यमंत्री म्हणतात लाडका देवा भाऊ. आमची बहीण म्हणते योजना नक्की कोणाची तेच कळना झालंय. तसं मुक्ताईनगरमध्ये आमदार नक्की कोणाचा तेच कळना झालंय. आणि म्हणून या दुविधेतून जर बाहेर पडायचं असेल तर जाता जाता एवढंच सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो, 19ला आलो होतो ती चूक दुरुस्त करा, एवढीच तुम्हाला कळकळीची सांगणं. 19ला आलो होतो, कधी कधी असं होतं की ज्या विद्यार्थ्याला आपण चांगलं म्हणतो किंवा आता रेसिंगच्या भाषेत म्हणायचं झालं तर ज्या घोड्यावर आपण खरं तर डाव लावतो तो घोडा भलत्याच तबेल्यात जायला लागला तर मग आपली चूक सुधारायला पाहिजे. इतक्या शांतपणे सांगतो. म्हणजे आमच्याकडं बैलगाडा शर्यत आहे, म्हणजे लगेच म्हणतील खासदार बैलगाडा विसरले काय? म्हणजे आमच्याकडे जर धुरेकरी जर वाट चुकत असेल तर धुरेकरी बदलला पाहिजे आणि त्या पद्धतीनं मुक्ताईनगरचा लोकप्रतिनिधी हा तुम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्याच विचाराचा कराल अशी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.